नमस्कार सर्वांना, नमस्कार. मी मीना कवडे, मी एक बंधन वधु वर सुचक केंद्रातून बोलत आहे. माझं सर्व समाजासाठी घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी या सर्वांसाठीच माझं एक बंधन वधु वर सुचक केंद्र आहे. माझं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला म्हणजेच औरंगाबादला बसस्टँडजवळ कार्तिकी हॉटेलच्या बाजूला शंग्रेला कॉम्प्लेक्समध्ये खाली तळमजल्यामध्ये तीन नंबरचं ऑफिस आहे. समर्थनगरमध्ये बाबा पेट्रोल पंपजवळचं बसस्टँड. तर माझं सर्वांसाठीच ऑफिस आहे आणि माझं ऑफिसचा वेळ आहे सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं. फोन करण्याचा टायमिंग आहे सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत तुम्ही कॉल करू शकता. पण मला एवढंच सर्वांना सांगायचं आहे, हात जोडून कळकळीची विनंती आहे, मी तुम्ही मला एवढे कॉल करताय, रात्र पाहत नाही, दिवस पाहत नाही, कंटिन्यू एकसारखे फोन चालू आहे. एकाचा एकाला फोनवर बोलूस तर दुसऱ्याचे दहा पंधरा वीस मिस कॉल होतात हे. तर मला कोणाला ना मॅसेज करता येऊ लागले नाहीत, ना कोणाला फोनवर बोलता येत नाही आहे. ठीक आहे, मला माहिती आहे तुम्हाला म्हणजे गरज आहे, पण माझं एवढंच म्हणणं आहे की जे जवळपासचे जर कोणी असन, आपल्या संभाजीनगर जवळपास असन तर तुम्ही ऑफिसला येऊ शकता, ऑफिसला येऊन बोलू शकता. कारण की मी पूर्ण डिटेल दिलेलं आहे तुम्हाला, तरी पण मला सारखे कंटिन्यू तुमचे कॉल चालू आहे. रात्रीसुद्धा मला दोनला, तीनला, चारला साऱ्या रात कॉल चालू आहे. तर मी तुमचे कॉल कसं काय घेणार आणि कसं काय बोलणार तुमच्यासोबत, तुम्हीच विचार करा. परत तुम्हाला वाटत असेल का मॅडम आमच्यासोबत बोलत नाही आहे, आमचे कॉल घेत नाही आहे, पण तुम्ही मला वेळच देत नाही आहे, तर मी कसं तुम्हाला कॉल क करणार आणि कसं बोलणार? तुम्हाला मॅसेज करायलासुद्धा मला वेळ नाही आहे. मॅसेज एक मॅसेज करायचा तर त्याच्यामध्ये वीस पंचवीस मिस कॉल होऊन जातात हे. तर मी कसं काय करू तुम्ही सांगा मला. तुम्ही ऑफिसला या ना, मी पूर्ण तुम्हाला डिटेल सगळी माहिती दिलेली आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सगळी माहिती देते. तर सगळी माहिती दिल्यावर तुम्ही मला फोन कशासाठी करतात? माहिती विचारण्यासाठीच फोन करतात ना. तर मग सगळी माहिती तर त्याच्यात दिलेली आहे. ठीक आहे, ज जे जास्त लांब आहे ते करू शकता फोन, पण जे जवळपासचे आहे तर ते तर सगळी माहिती तर आहेच. तर मग तुम्ही ऑफिसला येऊ शकतात ना, ऑफिसला या, तुमचा बायोडाटा फोटो द्या. तुम्ही मला व्हॉट्सअपवर तुमचे बायोडाटे, फोटो, व्हॉट्सअप नंबर पाठवा, मग मी तुम्हाला ग्रुपला ॲड करते. नोंदणी करावं लागेल तुम्हाला. मी सगळी माहिती तुम्हाला देते, पण तुम्ही मला बोलायलाच जर चान्सच नाही दिला तर मी कसं बोलणार? एकालासुद्धा एकाला बोलूच तर तुमचे वीस वीस पंचवीस पंचवीस मिस कॉल होऊ लागले, तर मी कसं वेळ देणार तुम्हाला, कसं बोलणार, तुम्हीच सांगा मला. तर माझं सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, जे जवळपासचे असन त्यांनी ऑफिसला या, ऑफिस बघा.
मग तुम्ही ऑफिसला येऊन मला काय डिटेल विचारा ना, तर डिटेल तर मी तुम्हाला सगळे ऑ- याच्यावर दिलेलीच आहे. तुम्ही ऑफिसला आले तर मग तुमची नोंदणी केली तर मग तुम्हाला मुलींचे सगळे बायोडाटे, कॉन्टॅक्ट नंबर ते सगळं दिल्या जाईल. तुम्ही स्वतः त्यांना कॉल करून विचारू शकता. तर तुम्ही मला फक्त एवढंच सहकार्य करा. मी तुमच्यासाठीच आहे, मी सर्वांसाठीच सहकार्य करत आहे. फक्त मला हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुम्ही मला थोडी मदत करा आणि मला सहकार्य करा. तुम्ही विचार करा ना, मला रात्रभर कंटिन्यू कॉल चालू आहे, दिवसभर कंटिन्यू कॉल चालू आहे, तर मी कसं बोलणार तुमच्यासोबत? तुम्हीच मला विचार करा. अरे मला फोन घेतासुद्धा ये फोनसुद्धा नाही घेता येत आहे. मी एकाला फोनवर बोलूस तर दुसरा फोन घेऊस तर तर किती का मिस कॉल येत आहे, तर मग मी कसं फोन घेणार? तुम्ही परत म्हणशाल मॅडम आमचे फोनच उचलत नाही. मी सगळ्यांसाठीच बसलेले आहे, सगळ्यांची सगळ्यांचंच मी मदत करते सगळ्यांनाच, पण तुम्ही मला थोडा वेळ द्या ना. वेळच नाही दिला तुम्ही, कंटिन्यू सारखे कॉल चालू आहे, तर मी कसं बोलणार तुमच्यासोबत? तुम्हीच विचार करा. तर मला सगळ्यांना एवढंच विनंती करा, तुम्ही मला सर्व सहकार्य करा. मी पण तुम्हाला सहकार्य करत आहे, मी सर्वांनाच मदत करत आहे. फक्त थोडंसं सहकार्य करा. जे दूरचे आहे त्यांचं तर श त्यांचे तर मी कॉल घेणारच आहे, पण जे जवळपासचे आहे तर त्यांना मला त्रास वाटतं, त्यांना फोन करण्याची काहीच गरज नाही आहे. तुम्ही ऑफिसला या, जवळ आहे तर ऑफिसला या, ऑफिस बघा, ऑफिसला येऊन बोला ना. मला बोलायलाच वेळ नाही आहे तर मी कसं बोलणार तुम्हाला? तुम्हीच सांगा मला मी काय करू? तर सर्वांनी सहकार्य करा मला. मी तुमच्या सर्वांसाठीच बसलेले आहे आणि सर्वांनाच मी मदत करणार आहे. माझं जेवढं काम आहे, जेवढं माझ्याकडून होता होईन, जेवढी सहकार्य होईन तेवढं मी सहकार्य करत आहे. पण मला फक्त थोडा वेळ द्या. थोडा वेळ दिला तर सर्वांनाच व्यवस्थित सर्वांचंच काम होईल आणि सर्वांनाच चांगलं योग्य जोडीदार मिळेल. तर त्या त्यासाठी थोडं सहकार्य करा. धन्यवाद.